नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. हडकोमध्ये येथे योगीराज गाडे यांच्या पुढाकाराने मोफत सर्व रोग निदान शिबिर संपन्न. खासदार निलेश लंके यांच्या भावाने दिली भेट. नगरसेवक योगीराज शशिकांत गाडे यांच्या वतीने नगर प्रभाग क्रमांक तीन मधील सिव्हिल हडको येथील सारडा वसतिगृहात सर्वांसाठी साईमाऊली हॉस्पिटल व अंजली चष्मावाला यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या मोफत सर्व रोग निदान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नेत्र तपासणी, चष्मा वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया संदर्भ मार्गदर्शन, गुडघे, कंबरदुखी यांसह विविध तपासण्या या शिबिरात मोफत करण्यात आल्या. या शिबिरास लोकनेते खासदार निलेश लंके यांचे बंधू दीपक अप्पा लंके यांनी खास भेट देत पाहणी केली व नागरिकांशी संवाद साधला. शहरातील अशा उपक्रमांमुळे सामान्य जनतेला मोठा दिलासा मिळतो, असे त्यांनी यावेळी सांगितले. त्यांच्यासोबत सागर भगत, काका शेळके, प्रथमेश मैंदनकर तसेच Krishna Dhale, S B Bhosale sir, Sanjay Pawar sir, Sandeep Mate इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना नगरसेवक योगीराज गाडे म्हणाले, सामान्य नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणे ही माझी प्रथम जबाबदारी आहे. आर्थिक अडचणींमुळे कोणीही उपचारांपासून वंचित राहू नये म्हणूनच अशा मोफत तपासणी शिबिरांचे नियमित आयोजन करण्याचा माझा संकल्प आहे. तर दीपक लंके यांनी गेली अनेक वर्षे राबवण्यात येणाऱ्या योगीराज गाडे यांच्या या शिबिराचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. त्यांच्या हस्ते चष्मा वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे परिसरातील शेकडो नागरिकांनी विविध तपासण्या करून घेतल्या. तसेच प्रतिनिधी महेश कांबळे.
खरंच तर एकदम चांगल्या प्रकारचं आमचा असणारा युवक सहकारी योगीराज गाडे यांनी वार्डात नव्हे तर नगर शहरामध्ये मोफत सर्व रोग निदान शिबिर आणि विशेष करून त्यामध्ये डोळ्यांच्या बाबत आजची काळाची गरज ओळखून खरं तर डोळे तपासून नव्हे तर चष्मे पण लगेच त्या प्रत्येक जणाला देण्याचा एकदम चांगला आणि चष्मे पण एकदम चांगल्या प्रकारचा देण्याचा निर्धार आमचे असणारे युवक सहकारी खरं तर योगीराज गाडे यांनी चांगल्या प्रकारचा उपक्रम गेली सातत्याने एक ते दीड वर्षापासून नगर शहरामध्ये राबवत आहेत. फक्त वार्डामध्ये नव्हे तर संपूर्ण या शहरामध्ये आपल्या दीनदलित गोरगरीब जनतेला आपण काही ना काही एक फुल फुलाची पाकळी म्हणून दिली पाहिजे. या हिशोबाप्रमाणे प्रत्येक कुटुंबापर्यंत कोणत्या ना कोणत्या आरोग्याच्या बाबत काहीतरी आपला एक त्या कुटुंबाला आधार मिळाला पाहिजे. या प्रकारे या सर्व दीनदलित गोरगरीब जनतेच्या कुटुंबाला, सर्वसाधारण समावेशक असणाऱ्या सर्व कुटुंबाला एक काहीतरी दिशा देण्याचं काम आमचा योगीराज करत असतो. खरं तर याला या सर्व रोगनिदान शिबिराच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि विशेष करून ज्यांनी या शिबिराचं आयोजन करत असतात, आमचे असणारे गेली सातत्याने दोन ते तीन वर्षापासूनचे या या सर्व रोगनिदान शिबिराचे जे आमचे आयोजक आहेत त्यांनाही धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.